आणि स्वागत करूया.
संघर्ष आपल्याला करावा लागेल. ठीक आहे, कोण आपल्या बरोबर आहे कोण नाही आहे याचा विचार करू नका. मी मगाशी 5 वाजता फोन केला, म्हटलं किती लोक आले, सचिन म्हणला अर्ध भरले नाही साहेब, तुम्ही येईपर्यंत हाऊसफुल होते, काळजी करायचं काम नाही. आणि हा आनंद महत्वाचा आहे. मी नेहमी सांगतो, बंटी पाटलाला पद, पैसा, प्रतिष्ठा याच्यापेक्षा तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं हीच माझी संपत्ती आजपर्यंत या ठिकाणी राहिलेली आहे, उद्याच्या भविष्य काळात देखील या ठिकाणी राहणार. महाभारत ज्यावेळी घडत होतं, कौरव पांडव युद्ध या ठिकाणी होत होतं, त्यावेळी समोर कौरवांची फौज बघून या ठिकाणी अर्जुन म्हणले श्रीकृष्णाला, फौज मोठी आहे, काय होणार? तेव्हा कृष्णाने सांगितलं, काळजी करू नको, फौज किती मोठा असले तरी हम जीतेंगे वो हारेंगे, कारण की सत्याची बाजू आपली. तसं काँग्रेस ही सत्याची बाजू आहे, खऱ्याची बाजू आपली आहे. ती खऱ्याची बाजू पुढे घेऊन जाण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करावं लागेल. वेगवेगळ्या माध्यमातून ही केलेली कामं लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. सचिव माझी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढचे 5 महिने आता आपण ताकदीनं सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. महापालिकेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, प्रभाग रचना होतील, त्या प्रभाग रचनेमध्ये आपण लक्ष घालूया. चुकीची प्रभाग रचना होणार नाही यासाठी आम्ही कमिशनरना पत्र लिहिलेलं आहे. राजकीय दबावपोटी कुठं झालं तर उद्या महापालिकेला घेराव घालायला सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते कमी पडणार नाही. कुठेही चुकीची प्रभाग रचना होता कामा नये. कुठंतरी कुणाला तरी फेवर करण्यासाठी म्हणून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही आणून पाडू. हाही मला इशारा या मेळाव्याच्या माध्यमातून प्रशासनाला त्या ठिकाणी द्यायचा. नियमावली दिलेल्या त्या नियमावलीप्रमाणे प्रभाग रचना करा. शेवटी उद्याच्या काळात जो निर्णय लोक घेतील, मतदानाचा निर्णय लोक घेतील, तो निर्णय आम्हाला मान्य असणार. कार्य पडलेलं म्हणजे 1.75 लाख लोक मतं ही महाविकास आघाडी म्हणून या कोल्हापूर शहरामध्ये आपल्या बरोबर आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. मी मागच्या वेळी काँग्रेस कमिटीच्या भाषणात सांगितलं, या जिल्ह्यामध्ये सुद्धा 10 लाख लोकांनी महाविकास आघाडी म्हणून मतदान केलेल्या, त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. त्या 10 लाख लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेला. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे.
हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही. माणसं येऊ देत जाऊ देत, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ती जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज ज्या काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला, तुम्ही एकनिष्ठ म्हणून आलेला, तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे, काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला, कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कोणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगायचं. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी आटणार नाही, हे मला या ठिकाणी माहिती. ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे. परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढचे 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वार्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वार्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वार्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवून या ठिकाणी. कारण की शेवटी निष्ठा असेल तर त्या निष्ठेने आपण सगळे राहूया. मी कुठे कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कुठे कमी पडत असेल तेव्हा आम्हाला हात धरून सांगा, बंटी पाटील तू चुकतोय, हे दुरुस्त कर, ते दुरुस्त करण्याचं काम निश्चितपणे मी लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून माझं जरी चुकत असेल तरी तुम्ही हात धरून सांगा की हे चुकतंय, दुरुस्त करा, आम्ही दुरुस्त करायला त्या ठिकाणी तयार आहे. आदरणीय महाराजांचं ज्येष्ठत्वाचं नेतृत्व आमचं आहे, ते मला देखील सांगू शकतात कुठं चुकत असेल तर बंटी पाटील या मार्गाने या ठिकाणी जायचं आहे, ही भूमिका आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अनेक अफवा, अनेक गोष्टी पसरत असतात. उद्याच्या 5 महिन्यामध्ये सातत्याने अफवा पसरवायचं काम सातत्याने या ठिकाणी होत असतं. मला आपल्याला खात्री द्यायची आहे, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. कुठल्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या बाबतीत देखील अनेक अफवा पसरवायचं काम ही मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. असं होणार आहे, उद्या असा निर्णय होणार आहे, परवा असा निर्णय होणार आहे. मी या पक्षामध्ये आहे, आयुष्यभर काँग्रेस म्हणून मी काम करणार आहे, हे मला मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगा. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवूया. आता मिशन कोल्हापूर महापालिका, मिशन जनतेची महापालिका, मिशन कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसचा महापौर बसवणं हे.